नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातील संगीत अनावरण सोहळ्याचं. अतिशय आध्यात्मिक अनुभूती देणारा हा सोहळा इथं आज दादरला पार पडला आणि पुन्हा एकदा भेटीचा योग आला बेला शेंडे हिच्यासोबत. आणि बेला, तुला शुभेच्छा तर देतो आहोतच आपण. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि पसायदान जेव्हा आत्ता आम्ही बघितलं, तू गायलेलं, तुझ्यावरती जे चित्रित झाला आहे म्युझिक व्हिडिओ तो बघितला आणि एका वेगळ्याच वातावरणात आम्ही गेलो होतो. तू एक अनुभव मागे सांगितला होतास, आता आजच्या या संगीत अनावरण सोहळ्याला नेमक्या काय भावना आहेत ते जाणून घ्यावंसं वाटतं.
आजच्या भावना मी काय सांगू, आज हा सोहळा नव्हता, ही मैफिल होती आणि इतक्या सुंदर रचना, आज जो काही काही सीन्स पण सादर झाले चित्रपटातले, ते इतके सुंदर होते, इतकं पावित्र्य होतं त्या सगळ्यामध्ये की ते अनुभवताना, ते पाहताना, ते ऐकताना काटा येत होता अंगावरती. असाच अनुभव मला नाही फक्त सगळ्यांनाच आला इथे बसताना. आणि अत्यंत सुंदररित्या, अत्यंत आखीव रेखीव असा सोहळा झाला असं म्हणेन मी.
दिग्पाल दादाशी जी चर्चा झाली होती त्यात त्यांनी एक वाक्य फार छान सांगितलं होतं. सध्या समाजावर भक्ती आणि शक्तीचे संस्कार होण्याचं महत्व आहे, ते त्यांनी चित्रपटातनं मांडलंय.
या चित्रपटातल्या गाण्यात तो भक्तीचा संस्कार होतोय, त्याबद्दल काय सांगशील?
खूप छान प्रश्न आहे. मला वाटतं की भक्तीचे संस्कार होणं फार फार गरजेचं आहे आणि नवीन पिढीसाठी हा चित्रपट फार महत्त्वाचा आहे, आजच्या पिढीसाठी. कारण मला वाटतं की असे चित्रपट फार कमी बनतात जिथे आपली आपली मराठी भाषा इतकी समृद्ध आहे, ती अजून समृद्ध करणारा हा चित्रपट आहे, ते संस्कार अजून समृद्ध करणारा हा चित्रपट आहे. आणि एक माणूस म्हणून तुम्हाला काहीतरी ह्याच्यातनं नक्की तुम्ही थिएटरमधनं बाहेर पडताना घेऊन जाल. अनेक आचार, अनेक विचार, अनेक काय म्हणतो आपण त्याला, एखादी सॅक्रिफाईसला आपण मराठीत काय म्हणतो, हां, त्यागाची भावना असेल, या सगळ्या भावना तुम्हाला या चित्रपटा चित्रपटामध्ये अनुभवायला मिळणार आहेत.
त्याग म्हणतो.
तुम्हाला त्याची अनुभूती मिळणार आहे. अप्रतिम संगीत, आध्यात्मिक संगीत ऐकायला मिळणार आहे. आणि तुम्ही बाहेर जाताना एक काय म्हणतात त्याला, खूप काही समाधान घेऊन जाल, एक एक वेगळी अनुभूती, एक वेगळी एनरिचमेंट हो घेऊन जाल.
आणि ती सकारात ती सकारात्मकता आपण घेऊन पुढे जाऊया आणि निश्चितपणे ज्ञानेश्वर माऊलींकडे आशीर्वाद मागूया की त्यांची कृपा लाभू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुला शुभेच्छा.
Thank you, thank you so much. Ramakrishna.
आणि सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.